नमस्कार. कोणतंही grammar पाठांतर न करता नैसर्गिक पद्धतीने इंग्रजी बोलायला शिकवणाऱ्या E Guru यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर कोणतंही grammar पाठांतर न करता नैसर्गिक पद्धतीने इंग्रजी बोलणं कसं सहज सोपं आहे हे समजून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या इंट्रोडक्शन व्हिडिओची लिंक पहा किंवा वरील आय बटनवर क्लिक करा. आणि असे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, त्यामुळे या व्हिडिओमधून तुम्ही थोडं जरी काही शिकला असाल तर E Guru चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ज्या घटना वर्तमानात म्हणजे सध्या चालू आहेत हे सांगण्यासाठी प्रेझेंट टेन्सचा वापर करतात. प्रेझेंट टेन्सचे एकूण 4 प्रकार आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण Simple Present Tense पाहिला. Simple Present Tense या विषयावरचा डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर वरील आय बटनवर क्लिक करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक चेक करा. आता आपण कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स पाहूया. कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स म्हणजे चालू वर्तमानकाळ. चालू क्षणी घडणाऱ्या तात्पुरत्या घटना किंवा भविष्यातील निश्चित घटना या प्रकारच्या वाक्यांसाठी कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सचा वापर केला जातो. कंटिन्युअस प्रेझेंट टेन्समध्ये वाक्याची क्रियापदे ही येत आहे, जात आहे, खात आहे, मोजत आहे, विचार करत आहे, तयार करत आहे अशी असतात. या व्हिडिओमध्ये आपण कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळातील Active Voiceचे स्ट्रक्चर पाहणार आहोत. जसं की the children are growing up quickly हे Active Voiceचं सेंटेन्स आहे. The children are growing up quickly म्हणजे मुले लवकर मोठी होत आहेत. हे कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सचे रेग्युलर सेंटेन्स आहे, कारण चिल्ड्रन हा सब्जेक्ट आहे, प्लस आर हे हेल्पिंग वर्ब आहे, प्लस ग्रो हे मेन वर्ब असून त्याला ING प्रत्यय लागलेला आहे आणि क्विकली हे ऑब्जेक्ट आहे. म्हणून कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सच्या रेग्युलर सेंटेन्ससाठी एस प्लस एम किंवा इज किंवा are plus V plus ING plus O हा फॉर्म्युला वापरतात. तर रेग्युलर सेंटेन्सचे निगेटिव्ह सेंटेन्स बनवताना रेग्युलर सेंटेन्समधील हेल्पिंग वर्बच्या पुढे म्हणजे एम किंवा इज किंवा आरच्या पुढे फक्त नॉट वापरतात. त्यामुळे निगेटिव्ह सेंटेन्ससाठी एस प्लस एम किंवा इज किंवा are plus not plus V plus ING plus object हा फॉर्म्युला वापरतात. म्हणून the children are growing up quickly या वाक्याचं निगेटिव्ह सेंटेन्स येईल the children are not growing up quickly, म्हणजे मुले लवकर मोठी होत नाहीत. आता the children are growing up quickly या रेग्युलर सेंटेन्सचा सिम्पल क्वेश्चन बनवताना रेग्युलर सेंटेन्समधील हेल्पिंग वर्ब म्हणजे एम किंवा इज किंवा आर हे सुरुवातीला घेऊन सब्जेक्ट हा हेल्पिंग वर्बच्या जागी घेतला जातो. त्यामुळे सिम्पल क्वेश्चनसाठी एम किंवा इज किंवा are plus subject plus V plus ING plus O plus question mark हा फॉर्म्युला वापरतात. म्हणून the children are growing up quickly या रेग्युलर सेंटेन्सचा सिम्पल क्वेश्चन येईल are children growing up quickly, म्हणजे मुले लवकर मोठी होत आहेत का?
तर सिम्पल क्वेश्चनचे निगेटिव्ह सेंटेन्स बनवताना सिम्पल क्वेश्चनमधील हेल्पिंग वर्बच्या पुढे म्हणजे एम किंवा इज किंवा आरच्या पुढे नॉट वापरतात. त्यामुळे निगेटिव्ह सेंटेन्ससाठी एम किंवा इज किंवा are plus not plus subject plus V plus ING plus object plus question mark हा फॉर्म्युला वापरतात. म्हणून the children are growing up quickly या रेग्युलर सेंटेन्सचा निगेटिव्ह क्वेश्चन येईल are not children growing up quickly, म्हणजे मुले लवकर मोठी होत नाहीत का? आता the children are growing up quickly या रेग्युलर सेंटेन्सचा WH question बनवताना सिम्पल क्वेश्चनमधील हेल्पिंग वर्बच्या आधी म्हणजे प्रश्नाच्या सुरुवातीला सब्जेक्ट किंवा ऑब्जेक्टला प्रश्न विचारून WH फॅमिलीमधील योग्य तो, जसं की what, when, where, who, how इत्यादी शब्द वापरतात व त्यानुसार सब्जेक्ट किंवा ऑब्जेक्टचा प्रश्नानुसार उत्तरामध्ये येणारा भाग वगळतात. त्यामुळे WH क्वेश्चनसाठी WH plus M किंवा इज किंवा are plus subject plus V plus ING plus object plus question mark हा फॉर्म्युला वापरतात. म्हणून the children are growing up quickly या रेग्युलर सेंटेन्सचा WH question येईल who are growing up quickly, म्हणजे कोण लवकर मोठे होत आहेत. येथे who are growing up quickly या प्रश्नाचे उत्तर हे सब्जेक्ट म्हणजेच the children आहे, म्हणून सब्जेक्ट रिमूव्ह केला आहे. जर उत्तर हे ऑब्जेक्ट असेल तर ऑब्जेक्ट रिमूव्ह केला पाहिजे. तर WH क्वेश्चनचे निगेटिव्ह क्वेश्चन बनवताना WH क्वेश्चनमधील हेल्पिंग वर्बच्या पुढे म्हणजे एम किंवा इज किंवा आरच्या पुढे नॉट वापरतात. त्यामुळे निगेटिव्ह क्वेश्चनसाठी WH plus M किंवा इज किंवा are plus not plus subject plus V plus ING plus object plus question mark हा फॉर्म्युला वापरतात. म्हणून the children are growing up quickly या रेग्युलर सेंटेन्सचा WH question येईल who are not growing up quickly, म्हणजे कोण लवकर मोठे होत नाही. हे होते कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सचे Active Voiceमधील फॉर्म्युलाज. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स याविषयी जी कन्सेप्ट मी शिकवली आहे ती कॉमन आणि नॉर्मल आहे. कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स याविषयी प्रॅक्टिस टेस्ट आणि ॲनिमेशनसहित इन डिटेलमध्ये कन्सेप्ट शिकण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले E Guru ॲप डाउनलोड करा. तसेच तुम्हाला इंग्रजीच्या कोणत्याही इतर विषयांवर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे असे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, त्यामुळे या व्हिडिओमधून तुम्ही थोडं जरी काही शिकला असाल तर E Guru चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.